नमस्कार शेतकरी मित्रांनो खांदानी शेतकरी यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे आज आपण बघणार आहोत दोन ऑगस्ट वार शनिवार रोईचे कांदा भाव मित्रांनो जर कोणी चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या यावला आवक सहा हजार किमान दर तीनशे कमाल दर बाराशे एक्क्याऐंशी सर्वसाधारण दर एक हजार पन्नास रुपये क्विंटल यावला आंध्रसूल अवक पाच हजार किमान दर चारशे कमाल दर तेराशे सर्वसाधारण दर अकराशे रुपये क्विंटल लासलगाव विंचूर आवक चार हजार आठशे किमान दर पाचशे कमाल दर पंधराशे पंधरा सर्वसाधारण दर तेराशे रुपये क्विंटल चांदवड अवक आठ हजार दोनशे ऐंशी किमान दर दोनशे एकाहत्तर कमाल दर सोळाशे एकाहत्तर सर्वसाधारण दर बाराशे पन्नास रुपये क्विंटल पिंपळगाव बसवंत आवक सोळा हजार दोनशे किमान दर चारशे कमाल दर अठराशे पंच्याऐंशी सर्वसाधारण दर तेराशे पन्नास रुपये क्विंटल पिंपळगाव सायखेडा अवोक तीन हजार नऊशे पन्नास किमान दर सातशे कमाल दर तेराशे चार सर्वसाधारण दर अकराशे पन्नास रुपये क्विंटल